ओके, तर मित्रांनो, आपण आलो आहोत वर्सोवाला आणि इथे समोर दिसतंय तुम्हाला koli seafood festival, Versova Koli seafood festival. तर आता आपण चाललो आहे फेस्टिवलमध्ये आणि गाडी त्याला आपण पार्क केलेली आहे. ठीक आहे, तर आता आतमध्ये जाऊया, इंटरेस्ट बघूया आणि आजचा पूर्ण व्हिडिओ बघा, मजा घ्या. वेसावे कोळी सी फेस्टिवल. तर मित्रांनो, आपण इथे आले आहोत आणि इथून एंट्री झालेली आहे. फुल जत्रा मित्रांनो इथे आणि फुल आता सध्या गाणी चालू आहे, डान्स वगैरे चालू असतील, आपली मंडळी इथे आली असेल. तर इथे आपण आता आलो आहोत आणि आपण डायरेक्ट जातोय काउंटरला, आपण तिकडे भेटूया. मित्र चालू झालेला आहे.
हा का टाइम आहे यायचा?
अच्छा, हाय
बॅटरी हल्ली का एक्स्ट्रा? हा बाबा,
हाय म्हणा. यस, तर निलेश आहे आपल्या बरोबर.
खूप आवाज येते, खूप आवाज आहे.
थोडाफार आवाज मी प्रयत्न करतो बोलायचा, जवळ घेऊन बोलतो, जवळ घेऊन.
हा,
आणि तिकडे डान्स चालू आहे, तर त्याचा आवाज चालू आहे आणि तुफान गर्दी आहे मित्रांनो, तुफान गर्दी.
तर हे आहे फिश शोरमा.
व्हेज आलाय पक्का? ले ले चल, नाटक म्हणते, ले चल. तर मित्रांनो, व्हेज पण मिळते इकडे, फिश तर आहेत.
मित्रांनो, तर आपण आलो आहोत आता वेसावे फिश फेस्टिवलमध्ये. तर आता निलेश आणि आपले निलू इथे उभे आहेत. हाय करा, हाय हाय करा, हाय हाय. तर निलेश the rider, ह्याचे ब्लॉग तुम्ही बघा, मी डिस्क्रिप्शनला टाकलेले आहेत. आणि आता कुठे शांतता.
हा, सध्या आमची नवीन सिरीज चालू होते व्हिएतनामची, तर ती सिरीज लवकरच येणार आहे, तर स्टे ट्यून.
हां, तर मित्रांनो, हे आधी फर्स्ट टाइम येऊन गेले आहेत आणि आम्ही फर्स्ट टाइम आलो आहे. तुम्ही सेकंड टाइम आहेत?
नाही, खूप वेळा.
नाही, आम्ही हा म्हणजे आतापर्यंत
दरवेळेला निलेश.
मी जॉबला इथेच होती, आपल्या लोखंडवाला, आणि दरवर्षी यायची, एक वर्ष पण चुकवायची नाही.
आणि मी
सो गेल्या वर्षी नाही जमलं कारण गावी होतो आम्ही, आणि त्याच्या 2 वर्ष आधी, 2-3 वर्ष आधी लॉकडाऊन होतं, त्याच्यामुळे हे झालं नाही. तर यावर्षी आलो.
तर मित्रांनो, हे म्हणजे इथे येऊन गेलेले आहेत, त्यांना इथे बरंच काय माहिती आहे.
हे ऑर्गनायझरच्या टीममध्ये होते ऑर्गनायझर.
मी फर्स्ट टाइम आहे आणि ही सगळी मंडळी आहेत, ही मंडळी ती मंडळी तिकडे गेली अर्धी.
ठीक आहे.
यस, तर आता अजून बघूया काय खाण्यापिण्याचं अजून काय.
हा, आम्हाला खूप काही कमी झाला आहे.
मेन तो साऊंड होता तो कमी झालेला आहे, तर आता ब्लॉगिंग करता येत आहे.
ॲक्च्युली साऊंडमुळे ना ब्लॉगिंग होत नाही, कुठेच होत नाही. किती प्रयत्न करा, बघा परत वाजलं. आता काय बोलायचं, आता ऐका तुम्ही पण इकडे बघा, ऐका.
आता परत वाजायला लागलं मित्रांनो, हे असं होतं बघा, चालू झालंय ते बघा. <laughs>
गाडी चाले झोपात ढोलवर थांबा गेलं, खंडाळ्याच्या घाटात गाडी चाले झोपात ढोलवर थांबा गेलं. एकविराईच्या भक्ताला ट्रॅफिक वाल्याने अडवलं, एकविराईच्या भक्ताला ट्रॅफिक वाल्याने अडवलं.
तर मित्रांनो, सन्नाटा झालेला आहे, ऑर्केस्ट्रा बंद झालेला आहे. आपली सगळी मंडळी इथे आलेली आहेत आणि भरमसाठ गर्दी आहे, तुम्हाला इथे दिसत आहे. यस, आणि इथे नीलम, निलू आणि पूनम.
जिम लाईनमध्ये प्रोफेशनल हे आहेत, डान्सर आहेत.
हा,
चला आता काय करायचं, आता काय प्लॅन आहे?
आता आपण इथे खाऊया ना, ती वाली लाईन खाल्ली ना, आता आपण इथे काहीतरी खाऊया.
ओके, तरी पण मला सांग निलू, तुला अंदाज असेल म्हणजे फिश फ्रायचं काय या लोकांनी किती ठेवलं असेल, काय प्राईस काय असतील, एक आयडिया.
पण खायचं. हां. जसं की हे जे स्टॉल आहे ना, जे छोटे मोठे जे स्टॉल आहे ना, तर तिथे तुम्हाला 100, 200, 500च्या आतमध्ये कमी रेंजमध्ये मस्तपैकी खायला भेटेल.
अच्छा.
बट हे जे स्पेशली बसून खायचे आहे ना, त्याची रेट ॲक्च्युली जास्त आहे.
हां,
त्याची रेट म्हणजे एक तुम्हाला जो पीस आहे ना फक्त, तो 1000, 700, 800 असं आहे.
पीस आई ग.
खूप वेगळे चार्जेस
तर हां, ओव्हर रेटेड आहे, बट ठीक आहे, ते पण त्यांचं एक फेस्टिवल आहे. आणि सेकंड थिंग कसं, इथे बसून खायचं भाकरीसोबत ती मजाच वेगळी आहे. तर भलेही ते पैसे जास्त आहे, बट टेस्ट वाईज ते कोळीवाल्यांचीच टेस्ट आहे, तर आपण एन्जॉय करू शकतो तो.
येस येस, कारण इथे खमंग जो सुवास सुटलेला आहे ना,
खूप सुंदर.
म्हणजे हा शनिवार तोडला.
मित्रांनो मला कंट्रोल नाही झालं <laughs> आणि मी उपवास सोडलेला आहे.
हा,
थोडंसं खाल्लं, एक दोन.
फिशला कोण नाही बोलू शकतो मामा.
येस, नाही खरं मस्त आहे.
हा,
आता हे लास्ट परवापर्यंत आहे ना?
हो, संडे.
ओके, तर परवापर्यंत लास्ट आहे.
तर तुम्ही
इथे बरेच मंडे आहेत आणि मुंबईमध्ये फेमस हा इव्हेंट आहे जो इथे आणि मला वाटतं माहीमला पण होतो.
हो, माहीमला आणि I think lower परेलला पण मी ऐकलं होतं, आयडिया नाही आहे, but Worli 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 sea food festival.
ओके, हां हां, I think होतो वाटतं मला. वरली काहीतरी होतो, Worli Worli.
तुमच्याकडे व्हेज आयटम भेटले.
ते पण आहे.
कुठे मामा?
चला
जुहूला पण होतो, जुहूला.
जुहूला पण आहे मामा. मामा सेकंड
स्मोक पान,
पुन्हा काय रे, प्रतीकने माझ्यासाठी व्हेज शोधलेलं आहे काहीतरी.
स्मोक पान, स्मोक पान. तुमच्या तोंडातून नाकातून धूर येईल.
काय बोलताय?
घ्या घ्या आता घ्या
नको तो पान नको मला.
मामा.
घ्या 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 आता घ्या.
का
सो तुम्हाला जर स्वस्त ह्याच्यापेक्षा थोडं कमी रेटमध्ये पाहिजे, तुम्ही जुहू कोलीवाड्याला पण जाऊ शकता. ते कधी असतं एक्झॅक्टली मला माहीत नाही आहे, बट हा तिथे पण असतं आणि तिथे थोडं ह्याच्यापेक्षा कमी रेट आहे.
हां,
वर्सोवा थोडं ऑब्विसली नाव आहे त्याचं.
ओके, वर्षाला ऑब्विसली म्हणजे नाव आहे त्याचं, म्हणे हा भरपूर जुना इव्हेंट आहे ना, म्हणजे इथे बरेच वर्षापासून होत आहे.
हां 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 बट एक वर्षाला आम्ही जुहूला पण गेलेलो, खूप सुंदर होतं तिकडे पण आणि थोडं कमी रेटमध्ये पण होतं.
तर मित्रांनो इव्हेंट सर्च करत राहा. आता तुम्ही गुगलवरती सर्च केलं तरी हा इव्हेंट आणि जुहूचा आणि वर्लीचा इव्हेंट आहे 2024ला कधी होतो हे तुम्हाला डेट कळेल.
हां
तर नक्की जा, भेट द्या, मजा करा एकदम. आणि चांगली इव्हेंट संध्याकाळ आहे ना, ती रात्री ती मस्त घालवा, चांगली घालवा.
हां, हो, म्हणजे हे परफॉर्मन्स असतात, बट हे रात्रभर असतात स्टॉल.
म्हणजे 1 वाजेपर्यंत असतो, तर ही रात्री 1 वाजेपर्यंत असतो. तुम्ही हां हां, परफॉर्मन्स लवकर संपतो, पण हे स्टॉल सगळे दिसत आहेत ते तुम्हाला ते लेटपर्यंत असतात.
हां हां,
Thank you Neelu, thank you.
Welcome मामा. बिस्किट आहे, हे बघ काय खाल्लं पाहिजे, बाय बाय बाय, दूर आला.
हा एक मुख पान. ए भाई ये तो भारी है.
असलं व्यसन चालू तुमचं?
इकडे बघा, हे समोर समोर काढ, समोर.
हा नालायक, पूर्ण मजा घेतोय.
मुख पान, हे बघ दुर्वाला पान, दुर्वाला पान
कुठे मामा? इकडे या. मला बघू, मला
कुठे गेली?
मामा, मी हे काय आहे काय? यो मामा इकडे.
धुरवाला पान.
अजून टाकून टाकायला
क्या धुरंधर लोगों के साथ आया मैं, क्या बोलेंगे, सब धुरंधर लोग हैं.
मामा मामा इकडून इकडे या.
हा का चुकला का?
तो मित्रांनो, स्मोक पान होता, स्मोक पान आहे इथे, हा काउंटर दिसतोय आणि तुम्हाला तिथे स्मोक पान दिसतोय. आणि सगळे धुरंधर लोकांनी सगळ्यांनी धूर सोडलेला आहे आणि हा माझ्या कॅमेऱ्यावर थुकलेला आहे. <laughs> लाला धूर सोडता सोडता चुकून गेला माझ्या कॅमेऱ्यावरती. असं असं पुसा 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 पुसा.
राजूचा व्हिडिओ काढ.
आप कौन खा रहे हैं?
हे खा रे आजा.
मला
नहीं नहीं नहीं, आप मुंह खोलो आप।
थांब, ते ती गाणार, ती गाणार. तू फक्त आ करायचं, तू फक्त आ करायचं.
अरे
अरे गेला.
हा तर परत करणार, परत.
हाँ, नहीं।
हे बघ, आला, आला, आला.
दिवा विझायला पाहिजे.
आग मला खाया रे बाबा इथे. आग गए, आग आगे, आग आग आग.
तू धुवा
ए डायनासोर, ए डायनासोर कर.
अरे फूक कर.
अरे डायनासोर रे.
अरे दूर कुठे आहे? येडा बना है हमको.
हाँ,
तो भाई स्मोक वाला पान.
बाइट करो, बाइट करो।
दूर धुआ गया, धुआं गया, धुआं भी खा लिया रे भाई ने.
जो सांस आता है ना उसमें चले जाता है, जब तक बाहर नहीं छोड़े वो अंदर चले जाता है।
खाऱ्या पाण्याची हाय माझी चिंबोरी, मोठी टपोरी हाय माझी चिंबोरी. खाऱ्या पाण्याची हाय माझी चिंबोरी, मोठी टपोरी हाय माझी चिंबोरी.
ओके यस, हे काय आलं?
क्रॅप.
क्रॅब. आणि हा koliwada आलाय.
सुरमई नाही.
वाव, फ्राय केलेलं आहे.
अबे खातो कसं हे?
घे ना हाताने, अरे सोलून खायचं मस्तपैकी, मजा येते खायला.
उद्या भेटेल.
कोणीतरी खाऊन दाखवा.
तुम्ही पकडतो.
मला नाही जमत खाता, मला खायला जमतच नाही. म्हणजे कसं खाता ते?
नाही,
हे दादा तू ये.
मला पण माहिती कसं खातात.
अशी तोडायची.
नाही, काढून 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 बाहेर काढते.
हे असे काढायचे बाहेर.
कसं खातात?
मैदान पूर्ण खाली झालेलं आहे आणि इथे सोलकडी पितोय बघा राजू. वा, एक नंबर आहे ना. मस्त. अजून घेतली मला, अजून घेतो मी पण, थांब थांब, घेतो घेतो. चला आता मित्रांनो, आता आम्ही इथून निघतो आहे आणि मस्तपैकी झाली आहे पेटपूजा. सुनील दादा आपल्याबरोबर आहे.
9:40-45 उठतो, ब्रश तोंड धुतो आणि बसतो मग कॉलवरती.
हाय.
व्हिडिओ कॉल पण नाही, ऑडिओ कॉल
आणि खाऊन झालेलं आहे, जबरदस्त खाल्लेलं आहे आम्ही.
जबरदस्त म्हणजे हा य य.
आता पोट <laughs> असं
कार्यक्रम इथं संपलेला आहे.
आणि पूर्ण स्टॉक झालेला आहे पूर्ण.
मिक्स केलेली आहे.
मजा आली मित्रांनो, तुम्ही या नक्की हे कोळी फेस्टिवलला, जे वर्सोवाला असतं, दरवर्षी असतं.
काय काय जण सुस्ताडलेत बघा इकडे.
आता आता सोमवारी, रविवारी लास्ट ना.
हा, उतारा बाकी आहे. उतारा उतारा बाकी आहे.
हां, अजून काय पान बाकी आहे?
नाही नाही, नको बोलत पान.
बस झाला नको.
हे कोल्ड्रिंक.
कामाची ते
Yes, cold drink last, last cold drink. चला आता मित्रांनो रजा घेतोय. सगळे मंडळी रजा, बाय बाय करायचा. बाय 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 बाय. हे बाय करा, बाय बाय करा, बाय बाय.
बाय bye
हे बाय करा, bye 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 bye
bye
bye.
bye. चला मजा आली आणि thank you Nilya.
bye.
मस्त आपण ह्या इव्हेंटला आल्या, अजून धमाल केलेली आहे, भरपूर खाल्लेलं आहे.
खूप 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 मजा केली, खूप मजा केली आणि पैसा वसूल.
आता मला थोडा हा न पिता आता चढलेली आहे, कारण झोप येते आता मला.
त्या साईडला किती लोक पित होते, बाप रे.
तिकडे यार सगळे बसलेले इथं भरपूर जण.
हा मंडळी मंडळी पूर्ण विषय हार्ड होता.
हा विषय आड, टेबलच जड झालेला आहे.
हा म्हणजे काम 25 चालू होतं तिकडे. आम्ही फक्त लांबून बघत होतो काय काय डिशेस आहेत आणि भाई त्या डिशेसला घेऊन मस्त चकना घेऊन खात होते. ते खाणारे वेगळे होते.
चला तर मित्रांनो आपण आता रजा घेऊया. Bye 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 bye.